नमस्कार, टी व्ही महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. आज आपण आवळ्याची रेसिपी पाहणार आहोत. हे बघा, ताजे ताजे आवळे छान. आज आपण आवळा कँडी आणि मोर आवळा पाहणार आहोत आणि बनवणार आहोत.
हे बघा, हे इडली पात्र घेतलेलं आहे, कारण हे खूप आवळे आहेत. कारण त्याच्यात पाणी आता मी असं हे घालणार आहे. एक आवळे मी एकदम स्वच्छ करून पुसून धुवून पुसून ठेवलेले आहेत आणि आता हे पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता हे मी जाळी ठेवते, म्हणजे पुरेपूर भरपूर ह्याच्यामध्ये आवळे बसतायत. आता हे एक एक करून हे सगळे आवळे मी ह्याच्यामध्ये सर्व वाफवायला ठेवणार आहे. मग हे वाफवून म्हणजे चांगली वाफ लागते ना, मग छान. आणि हे आवळे एकदम ताजे ताजे आहेत, माझ्या मैत्रिणीच्या झाडाचे आवळे आज घेऊन आलेले आहेत, तिने दिलेले मला पाणी. तर हे हे गच्च भरून, म्हणून हे मोठं मी इडली पात्र घेतलेलं आहे, कारण पातेल्या मग चाळणीत खूप कमी बसतात ना, मग हे भरपूर रेसिपी आपल्याला हे सगळं ह्याच्यात बसले पाहिजेत, म्हणून मी हे हे घेतलेलं आहे, इडली पात्रच घेतलेलं आहे. आता हे भरपूर बसले बघा. आता हे झाकण लावणार मी आणि हे असे हे करून वाफलत ठेवणार. आता हे मी गॅस चालू करत आहे आणि हे आता तीस मिनिटं वाफलून घ्यायचं, कारण हे भरपूर आहेत ना आवळे आपले, म्हणून हे तीस मिनिटं चांगले वापरले की ते असे उमलून येतात ते. मग आता आपण ठेवून दिलं आता हे घट्ट झाकण लावून. एक किलो आवळ्याला एक किलो साखर घेतलेली आहे. हे साखर एक किलो झाली बघा. आता हे आपण एक किलोला एक किलो साखर. मग आता ते वापले वापरून झाले की आवळे आपण ह्याच्यात. हे बघा, आता हे खूप कलर यायला लागलेला आहे. हे आवळे आता थोडे थोडे उमलायला लागलेले आहेत. आता दहा मिनिटात हे सर्व आवळे असे उमलतील. कलर किती छान आलाय बघा. हे का, हे सगळे वाफ आता चालायला लागलेले आहे, छान आहे. आता हे आपण असं करून ह्यात साखर भरून हे असा उमलला बघा आवळा छानसा.
असंच हे करून घ्यायचे सगळे उमललेले ठेवून टाकायचे. हे सगळे आता उमलून आलेले आहेत सर्व काय.
आपले हे पाक झालेत आवळ्या कँडीचे, खूप छान शिजलेलं आहे. हो का, हे असे मी हे केलेलं आहे. आता हे आपण असं करून ह्यात साखर भरून ठेवून टाकायचे. हे सगळे आता उमलून आलेले आहेत सर्व काय. हो का, हे बघा पोळते ते तरी पण मी करते.
आता हे आपण सर्व आवळे असं करून हे घेऊया आणि साखर घालून झाकून ठेवूया. आता हे सर्व उमलून हे आवळा कँडीचे झालेले आहे तयार. साखर घातली होती ना, ते आता हे असं बघा पाक झाला ह्याचा. मग आता हे पाक झाल्यानंतर आपण काय करायचं, हे आता हे आवळा कँडी जी आहे ती आपण चाळणीमध्ये त्याचा पाक वितळण्यासाठी ठेवून टाकूया. आता हे आपण आता हे मी चाळणी आता ना आपण हे चाळणीमध्ये वितळण्यासाठी सगळा आवळा काढून ठेवूया आवळा कँडीचा. हे बघा, म्हणजे हे आपल्याला राहिलेला पाक आहे ना, तो आपल्याला आवळा सरबत म्हणून बरणीमध्ये भरून ठेवून आपण केव्हा पाहिजे तेव्हा त्याचं सरबत करून पिऊ शकतो. तो सुद्धा वायपट जात नाही, तर तोही आपल्याला सरबत सरबतासाठी उपयोग होणार आहे. हे बघा, आता हे वितळल्यानंतर त्याची आवळा कँडी तयार होणार नंतर. हे बघा, हे एवढा पाक राहिला. आता हे आपल्याला आवळा सरबत झाला तयार. हा आता मोरावळा आपण तयार करून घेऊया. दहा मिनिटात तयार होईल. आता गॅसवर ठेवला आहे. हा ही रेसिपी पूर्ण झालेली आहे. हा मोरावळा आता एकदम तयार झालेला आहे. आता आपण हे काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. दहा मिनिटांनी हा मोरावळा आपला तयार झालेला आहे रेसिपी. आता हे आता मी काचेच्या बरणीमध्ये हा मोरावळा भरत आहे, भरून ठेवणार आहे. हे किती छान भरत आहे बघा आता काचेच्या बरणीमध्ये. हे बघा, काचेच्या बरणीमध्ये छान राहतो आवळा. काचेच्या बरणीमध्ये मोरावळा तयार करून भरलेला आहे. ही रेसिपी पूर्ण झालेली आहे मोरावळ्याची.